हॅलो, जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा आज प्रथमच मी आज गावात जातो आहे. बघा आज जरा ते सोसायटीचं नवं जुनं करायचे. बघा आज 28 तारीख, 29, 30, 31 तारखेच्या त्या त्या दोन सुट्ट्या, शुक्रवार गुड फ्रायडे आज बघा, आणि उद्या शनिवार रविवार परत सुट्टी. तर आता हे एक दिवसात भरणा करून नवं जुनं तर व्हायलाच पाहिजे. तर ठीक आहे, बघू आता गावात चौकशी जाऊन कसं होतं आहे. तर आबांना फोन केला होता, तर चेअरमॅन बघू आता काय म्हणतात तिथे गेल्यानंतर बघू आता. आणि दुसरी गोष्ट, आमचे मोटर झाले त्यामुळं ते एक काम आहे, पेटरला म्हणलं 11 वाजता येत. ठीक आहे, ते पण पाहूया. चला पहिल्या आधी गावात जाऊन सोसायटीचं बघू. हे बघा आता मी इथं आज सोसायटी ऑफिसमध्ये आलो. बघा हे बघा आता इथे सोसायटी ऑफिसमध्ये आज बघा आज शेवटची आज गुड फ्रायडे, पण जरी बँका चालू असतात तर ते नवं जुनं करायचे बघा सोसायटीचं. त्याकरता मी आज इथं ऑफिसमध्ये आलेलो आहे पहा. तर आज उद्या आज नेमका शुक्रवार गुड फ्रायडे, उद्याचाच दिवस फक्त बँक चालू आहे, रविवार परत आला. जर 31 तारखेच्या आत तर नवं जुनं व्हायलाच पाहिजे. हे बघा इथं हे चालू आहे आता आलेला आहे माणूस, पण सेक्रेटरी येतो की नाही काय माहिती, बघू आता काय होते. आता सोसायटीचं आता जवळजवळ आता काम झालेलं आहे, पण आता काय ते म्हणले नंतर फोन करून सांगतो. तर ठीक आहे, पण ते आता 23 तारखेच्या आतच भरायला पाहिजे होतं, पण आता ते माहीत नसल्यामुळं लेट झालं. आता व्याज त्याचं द्यावं लागत नाही, तर व्याज माफ झालं असतं 23 तारखेत बदल. तर आता इथे एक दवाखाना झाला आहे बघा. आता ह्या दवाखान्यातून जरा गोळ्या घ्यायच्या, तर जरा मलमाची बाटली घ्यायची आहे, पण आता ते दवाखाना उघडा आहे का नाही काय माहिती. दवाखाना बंद आहे आज. तर आज काय गुड फ्रायडे असल्यामुळं आज दवाखाना बंद आहे. तर आता मग आता चला जाऊ दे आता उद्या. पण एवढे आज गुड फ्रायडे जरी असलं तरी आमच्या बँक मात्र 3 दिवस चालू आहे. रविवारी पण बँक चालू आहे, कारण आता या सोसायटींच्या लोकांचा भरणा चालू आहे, त्यामुळं बँकेला सुद्धा 3 दिवस चालूच आहे. पाठीमागच्या रविवारी पण बँक चालू होती, त्यामुळे ठीक आहे बँका चालू आहेत, पण दवाखाना बंद आहे. चला आता बराच वेळ झाला, आता घरी जायला पाहिजे. चला आता दवाखाना पण बंद आहे, दवाखाना बंद आहे. आता परत फिटरचा बघा फोन आला आहे की तुम्ही या लवकर मोटार काढून टेस्ट करू, काय गेली का भरायची काय करायची, तर त्याकरता गडबड झाली. तर आता चला आता जाऊ दे, आता सोसायटीचं आता सांगितलं, आता चेअरमन म्हणला मी तुम्हाला फोन करतो, आज भरणा करून उद्या जर झालं वाटप तर उद्या करू. तर ठीक आहे, मग आता चेअरमनचा फोन येणार आहे, पण तोपर्यंत आता फिटरचा फोन आला आहे, तर मग आता फिटर फोन करून सांगतोय की मग आलं आहे खरी मोटर काढून चेक करू आपण तुमची. यामुळं आता चला पटकन जाऊन आता पहिलं आता फिटरचं मोटरचं चेक करून घेऊ, तोपर्यंत फोन येईल. तर आता ठीक आहे, आता चाललं आहे, तर बघू आता फिटर जाऊन बघू का आता मोटर काय झालं ते. या ते ही लाईट कमी जास्त होते या उन्हाळा कडक, त्यामुळं हे मोटर गेली बघा. ठीक आहे, हे बघा नेमकी आज इथं बघा आज मोटर आमची जळाली बघा. आज हे एक तर हा दुष्काळात 13वा महिना झाला आहे बघा. आता हे काय झालं, लाईट कमी, आज 2-3 दिवस लाईटचं जरा व्यवस्थितपणा नसल्यामुळं ही बघा मोटार जळाली बघा. आता तिला काढली, आता फिटर येतोय, तर आल्यावर मग बघू काय म्हणतंय. आता तो फोन केला त्याला, येतोय तो. तर आता ही मोटार समजा जर आता ही 3ची मोटार आहे, तर बहुतेक आता हिला 5चीच जोडून नवी टाकावं लागेल, हिला भरायला द्यायला. बघू आता तो काय म्हणतो तो आल्यावर. ठीक आहे. छोटे छोटीवर चालली का? छोटी नको जाऊ, थांब नाही इथं येईल ना फिटर, नको जाऊ वर, थांब, नको जाऊ तू. थंड माऊली नुसती थंड पेते थंड. कुठं तीच नको ठेवू, हा जाळी ठेवतीच, पण ते नट प्लॅस्टिक पिशवीत घाल्या का. बघा ही मोटार तर आमची जळाली बघा. आता हे भाऊसाहेब म्हणे आता मोटार खोलली, जळाली. चला जाऊ द्या आपण आता बघू, आता जमलं तर 5ची मोटार बघू एक दुसरी कोणाकडे मिळाली तर टाकू, नाहीतर मग आता ही मोटारच भरून सध्या तात्पुरती आणू.
केबल घरी घ्यावं लागेल ना.
केबलला कोण खाते, केबल माघारी येऊन नंतर घेऊ.
हा नको बाबा, घरी
2-3 हजार रुपयाला आहे.
हा नाही ते तर आहेच म्हणायला, घेऊ घरी.
केबल आपलं फक्त मला मोकळी करून दे केबल.
बरं आता हे सामान बरं, ही मोटार तेवढीच न्यायची ना, आता ती मोटार उचलून घ्या तिकडे तेवढी, मग केबल गोळा करू.
गाठ सोडा.
पंचायत करीत बसतो.
पिशवी घे तेवढी चल रे ती मोटार. उद्या मिळेल. उद्या किती वाजेपर्यंत? चार होईन, 4च्या पुढे सोडायची. हां चालतं मग 4 वाजता तेवढं सोडून टाकू मग.
काय बरं ना बाबा. हो.
हां हिने काय माती घेतली काय ती?
तिला तर हे घ्यायची, केबल घ्यायची घरी.
हां
इथं नको खेळायला केबल.
चला
आता किती वाजले?
आता वाजले असतील ना 11 12 12 1.
त्या घरात आपण जास्ती.
बघ गॅसवर किती गाडी भाऊ का पहिल्यापासूनच गॅसवर आहे? परवडतं गॅसवर, चांगली गोष्ट आहे गॅसवर म्हणल्यावर. किती वर्षाची गाडी झाली बरी? हां 3.5. नवीच गाडी म्हणायची. हां नवीच घेतली होती वॅगनर. हां नवी म्हणल्यावर काय अजून गाडी कंपनीचं सगळं. चांगली गाडी राव, मोठी गाडी आहे वॅगनर. चिखल घ्यायचा कशाला खेळायला. बरं चला आता ती मोटार दिली, आता नेली फिटरनी. तरी तो 2200 रुपये म्हणतोय भरायचं, तर ठीक आहे. तो उद्या तो 4 वाजेपर्यंत भरून म्हणला तर ठीक आहे. आता मग आता जरा विलाज नाही तर भरून तर घेतलीच पाहिजे. आणि तोपर्यंत जर मिळाली 5ची मोटर कोणाची तर 5ची मोटर टाकू. म्हणजे आता ही 3ची मोटर आता काढून ठेवू आणि 5ची मोटर टाकू. म्हणजे आता हे उन्हाळ्याचं काय थोडं भरणं उरकत. तर 3ची मोटर आम्ही नवीन आणली, पण ती काय वापरली नाही काय नाही, पण ती कशी घ्यावं, लाईट कमी जास्त असल्यामुळं गेली, ते काय कळलंच नाही. बरं चला आता छोटे उड्या मारी चल. अगं अशा अशा वा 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 बेडूक उड्या मार चल, बेडूक उडा. चला आता फार ऊन झाले आता आणि <laughs> सगळंच आता अख्ख्या उन्हाचं ऊन तर इतकं कडक झालं आहे की घाम निघत आहे माणसाला. तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय करायचं अजून? शेअर करा. हां धन्यवाद.